निशाण
काय झालं? आपल्या घरी ठेवलेला भाकर तुकडा आपणच खायचा आहे, कावळ्याला अवतान देऊ नका.
मानाच मान सन्मान आणि इतिहास असलेले
हिंद केसरी पुसेगाव फायनल आणि फायनलचा मान
लढत झाले.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा आता फायनल.
खरा केसरी
ठरला ते आदत आदत ठरला, ते तुसा चौसा ठरला. आठवण झाली महाद्याची.
सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोर पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासर असे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण लय मोठा.